हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. झालं का तुमचं सगळ्यांचं नाश्ता वगैरे? माझं नाही, मा माझं काय नाश्ता झाला नाही आज. मी आज वैभव लक्ष्मीचा कडक उपवास धरला आहे, निरंकार बरं का. आणि Pranavi बघा, Pranavi पण छान अशी बघा मस्तपैकी नटली आहे. नाही काय, हे बघा माझी Pranavi, ही माझी छोटी मुलगी आहे आणि हिचा हा चॅनल आहे, तर नक्कीच सपोर्ट करा आमच्या चॅनलला, आहे की नाही. ही बघा माझी क्यूटसी परी ही. आणि हा माझा मुलगा आहे इथं, हा माझा मोठा मुलगा आहे, माझ्या एवढा झाला बरं का. मला मिळायला आला बघा, माझ्या एवढा झाला मुलगा माझा. आणि ती माझी छोटीशी परी. आणि कशी वाटते मी, माझी मुलगी आणि माझा मुलगा, आणि मी नवीन ड्रेस घेतला आहे हा लायरामधून, तर सांगा कसं वाटतंय तर नक्कीच बरं का. आणि मी वैभव लक्ष्मीची साध्या पद्धतीची पूजा मांडली आहे, तर चला आपण साध्या पद्धतीची आपण पूजा बघूया कशी मांडली ती. ओके, पूजा कशी केली मंदिराची तर आपण बघूया. चला पूजा आम्ही कसं करतो, अशी साध्या पद्धतीचीच केले पण कशी केले बघूया. म्हणजे आम्ही देवच दररोज पूजा करते, पण खूप प्रसन्न वाटतं बरं का पूजा केल्यानंतर देवाजवळ. तर चला बघूया आपण. तर बघू शकता पूजा कशी मांडली आहे. हे बघा मस्तपैकी छान अशी पूजा मांड हे केली आहे, पूजा केली आहे मंदिराची बरं का. ही आपली तर वैभव लक्ष्मी आहे, अन्नपूर्णा देवी आहे, इथं गणपती बाप्पा आहे बघा. इथं छोटीशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे इथं, दिसते का तुम्हाला बघा. आणि हे सगळे फोटो आहेत आपले, तर सांगा हा बघा कसं वाटतं ते पण सांगा. अशी पद्धत अशी पद्धतीची पूजा मांडली मस्तपैकी आणि खूप प्रसन्न वाटतंय घरी बरं का. आणि आपण इथं खाली वैभव लक्ष्मीचं हे पण काढलं आहे बघा, हे बघा वैभव लक्ष्मीचं नाव हे पण काढलं आहे. तर खूप छान असं खूप म्हणजे खूप भारी वाटते मला. पहिल्यापासून आवडतं घरामध्ये असं नाही का दिवा दिवसभर चोवीस तास दिवा असा, आणि अशी पूजा मांडली ना भरगच्च देवामध्ये फुलं वगैरे खूप छान वाटतात. आणि जास्वंदीची फुलं आमच्या इथं आहेतच, आमच्या घरमालकांची पण जास्वंद जास्वंदीची फुलं बघा, पिवळी जास्वंदी, लाल आणि हे टगर आहे त्याची व्हाईट फुलं आहेत. तर खूप छान असं प्रसन्न वाटतं बरं का घरी पूजा वगैरे मांडल्यानंतर. आणि आज तर मला आज भारी एवढं भारी वाटतं ना, खरंच खूप भारी वाटते बरं का. आजचा दिवस खूप भारी. मी सकाळपासून पाणी पण घेतलं नाही बरं का, सकाळपासून पाणी पण घेतलं नाही, सकाळपासून पाणी नाही घेतलं आहे, तरी पण खूप छान वाटतंय मला बरं का. असं काहीच वाटत नाही. दररोज मी चहा तरी घेते, पण आज सकाळपासून अजिबात पाणी नाही काय नाही, आणि मला काहीच वाटत नाही. खूप छान वाटतंय, खूप अशी माझी वैभव लक्ष्मी मला जशी काय प्रसन्नच झाली असंच मला वाटतंय बरं का. चला म्हटलं करूया आपण वैभव लक्ष्मीचा उपवास. तर कडक मी केलं निरंकार, अगदी पाणी न पिता बरं का. तर चला माझा व्हिडिओ कंटिन्यू करा, बाय बाय. आणि माझा ड्रेस कसं वाटतं तो पण सांगा. मी लायरामधून ड्रेस घेतला आहे, ड्रेस शोभतो का नाही, सूट करतो का नाही मला हे पण सांगा तुम्ही बरं का. तर चला बाय बाय, भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये.